गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मला आधीच हसायला येत आहे कारण की बऱ्याच दिवसांपासून ब्लॉग काय बनवला नव्हता आणि आज सडनली ब्लॉग स्टार्ट केलाय. तर मी गेले होते माझ्या भावाच्या लग्नासाठी गावी आणि गावी गेल्याच्या नंतर ना मग मी आज जा उद्या जा, दोन दिवस थांब परत जा असं म्हणत म्हणत जवळजवळ माझा अख्खा महिना गेलेला आहे तिकडे. आणि आज मी इकडे आले आणि असा विषय झाला की पुण्यामध्ये ज्या वेळेसला मी आले होते तर पप्पांच्या काही गोष्टी आठवून वगैरे मला खूप मानसिक त्रास होत होता आणि फायनली मी निर्णय घेतला की माझ्यासोबत कोणीतरी राहायला आणलं पाहिजे सोबत. तर मी कोणाला सोबत घेऊन आले हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर पाठीमागे बघू शकता की मी काल परत एकदा खूप सारं सामान घेऊन आले. गॅस आहे, सिलेंडर आहे वगैरे, भरपूर सारे भांडे वगैरे असं सामान घेऊन आले. आणि माझ्यासोबत कोण आलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे तिच्या काय गमती जमती होतात ते हे पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. थांबा बाई, गेलती का बाथरूमला?
हं? गेलते बा, काय ते बाथरूम आहे.
कसलं बाथरूम आहे काय?
आ, काय टेम्पोत उभं राहिल्या काय ते काय बाथरूम आहे माहित असलं येड्यावानी. आता काय उभा उभं राहायचं नाही, मग कसं काय करायचं?
मित्रांनो, तर ही आहे माझी आजी आणि हिचं नाव काय असेल तर पुतळाबाई. तर पुतळाबाई नाव आहे तिचं, पुतळाबाई भोसले. आणि ही माझ्यासोबत राहायला आली आहे पुण्यामध्ये. मी तिला घेऊन आले माझ्यासोबत राहण्यासाठी. आणि काय झालंय की आता आम्ही आज रूम साफ करतोय, जस्ट आलोय. येतानाचा काही ब्लॉग मला घेता आला नाही, कारण भरपूर सामान होतं. आणि आल्या आल्या विषय असा झालाय की आता माझ्याकडे आहे या रूममध्ये इंडियन टॉयलेट नाहीये.
आ, काय ते संडास आहे बाई तसलं येड्यावानी.
सो तर तर इकडं काय आहे, कमोडचे कमोडचे टॉयलेट आहेत आणि ते कधी माझ्या आजीने बघितलेलंही नाही, त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम क्रिएट होत होते आता मला सध्या तरी. खूप सगळं सांगावं लागतंय मला. आणि ती गेली होती वॉशरूमला, सो तिलाच विचारूया आपण. कसं वाटलं बाई इकडं?
काय छान वाटलं की बाथरूम लय बाथरूम भुईता नाही, डबा आणून ठेवलाय.
तर कमोडच्या टॉयलेटला माझी आजी म्हणतीये डब्बा.
डबा चालून ठेवलाय काय वाईट.
बरं चला आता सगळं आवरूया पहिलं. बाई घेऊ आवरून पटपट.
हा हा, झाडं चुडून काढू, पुसून बिसून काढू ना.
गुड मॉर्निंग. तर आज पुण्यामधला माझा आणि माझ्या आजीचा आहे पहिला दिवस आणि आज आम्हाला खूप काही गोष्टी अजून राहिलेल्या आहेत आणायच्या, तर त्या आणायच्या आहेत. आणि विशेष म्हणजे आज सकाळी लवकर उठली आहे मी माझ्या आजीमुळे, तरी आठ वाजल्या होत्या, नाहीतर ती नसली की मी दहा अकरा वाजतात मला इथं पुण्यात आल्याच्या नंतरनं. आणि आत्ताच मग म्हणलं की थोडासा मस्तपैकी गुड मॉर्निंगचा गुड गुड चहा करावा. आणि इकडं आजी निघाली आहे दुकानाला. इकडे बाई बस.
करमतंय का तुला?
हा करमतंय की.
करमतंय?
हा करम.
खरं सांगतोय, तोंडाकडे बघून मला वाटत नाही तुला करमतंय म्हणून.
तेव्हा आता सकाळचं झोपेत उठलंय, चहा प्यायचा आहे.
लय लवकर उठली. किती वाजता उठली तू?
सहा वाजता.
सहा वाजता उठून सहा वाजता उठून बसली आणि माझ्या शेजारी बसली होती.
मला नाही झोप येत.
मी आधी उठून बघितलं तर आधी झोपलेली होती, नंतर ना बघितलं तर उठून बसली होती. मग मला काय उठूच वाटेना, त्यामुळे मी झोपलेलेच होते. आणि किती वेळची बसली. आता इथं कसं माझ्या रूममध्ये नाही आहे टी व्ही वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळं आपलं एकटी एकटी आता तिला करमतंय का नाही ती मला म्हणन करमतंयच म्हणून. तर आता थोडंसं बाहेर पण तिला फिरवून आणते थोड्या वेळाच्याने. आणि आता काय आणायला चालली?
चहा बुकनी, चहा प्यायला.
हा, तर चहा पावडर, चहा पावडर आणायला चालली आहे.
हा चहा पावडर.
दुकान सापडेल ना?
इसर. हा गावात ना जाते नीट.
हा, तू जर माघारी आली तर म्हणायचं की तुला रस्ता लक्षात राहिलाय.
हा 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 ये.
या जाऊन. <laughs> तुला काय तुला काय दोन शब्द बोलायचे?
आता काय बोलायचं, सुंदर वाटतंय, करमतय. चहा साखर आणाय चालले, चहा प्यायचा, मस्त एन्जॉय करायचा.
बर बर बर. गुड मॉर्निंग म्हण मित्रांना एकदा.
गुड मॉर्निंग.
<laughs>
जाऊ का चहा पुढे आणायला?
हा हा. आजी बाय.
Bye bye.
तो हाय का?
चहा प्या.
<laughs>
या चहा प्यायला. नाश्ता.
चांगला आहे का नाश्ता?
मग बिस्किट वाईट आहे का?
बिस्किटाचं नाव सांग, कुठलं बिस्किट आहे?
किऱ्याक जग.
Bye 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 bye. तुला तर नाव येतंय की, मला तर माहितच नव्हतं.
हा नाही, किऱ्याक जग नाव आहे याचं एक.
हम्म.
नाही तर आहे हो किती नाव आहे किती कुठं तरी नाही का?
हा हा.
किऱ्याक जग मी बी ऐकले.
काय करायची भाजी आज?
बटाटा.
बरे चला, आज करायचा आहे बटाटा. विषय असा झालाय की किचनमध्ये अजून लाईट नाही लावलेली मी, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय. जस्ट आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश झाली आणि आता स्वयंपाक करायचा. तर चला, आज पुण्यामध्ये मला मस्तपैकी आज पहिल्यांदा मी काही ना काही बनवणार आहे. सो चहा झालेला आहे ना, आता मी बनवणार आहे बटाट्याची भाजी. त्यासाठी मी सगळं सामान काढून घेते. Let's go. कामाला गेलं कोण आपल्या जागेवर करायचं नाही का?
हम्म.
आपलं काढायचं.